रिपोर्ट सार्वजनिक करावी सर्वात मोठी मागणी करतात का अनिल देशमुख तो वारंवार म्हणतात प्रश्न असा आहे की तो वारंवार म्हणतात की आयोग रिपोर्ट सार्वजनिक करावं त्यामुळे मला क्लीनचीट नाही क्लीनचीट दिली का आता ते म्हणतात क्लीनचीट दिलेली आहे पण क्लीनचीट असा कुठलाही शब्द प्रयोग माझ्या अहवालात नाही एवढं मी स्पष्टपणे सांगू शकतो आणि परमवीर सिंगांनी जो मार्ग अंगीकारला त्याबद्दल मी टीकास्पद वर्णन माझ्या याच्यात केलेलं आहे पण मी क्लीनशिट दिलेली नाही साक्षीप्र आला नाही हे म्हटलंय पुरावे अभावी म्हणताय की त्यांना पुरावे दिले गेले नाही अभावी नाही दिलेच गेले ना असूनही दिले गेले नाही असं म्हणत नाही अच्छा म्हणजे दिले असतं तर कुठं काहीतरी घडलं असतं परमवीर सिंगांनी शपथपत्रात सांगितल्यानंतर की मी जी काही माहिती सांगितलेली आहे ती ऐकली स्वरूपाची होती त्यांची ॲडव्होकेट त्याच्यावर सही केली मी म्हटलं असं चालणार नाही ऍफिडेव्हिट व्यवस्थित करा त्यांनी ते केलं असं घडलेलं आहे म्हणजे ते बिजूप मेरे बिजूपचा असा प्रकार घडलेला आहे दोघांच्या बाबतीत आता ते एकमेकांच्या विरुद्ध आरोप प्रत्यारोप करत असतील त्यांचा त्यांना लक लाभ पण त्यावेळेला जाणीव होत होती त्यांनी जर प्रयत्न जर केला असता तर काही घडलं असतं या प्रकरणाला सर या सगळ्या बाबींमध्ये एक ज्ञानेश्वरी बंगला सोडलेला